Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Rama Agrotech प्रतिनिधी ओमकार भागवत, राहणार घोरपडी, तालुका कवठेमहांकाळ. या ऊसाच्या प्लॉटवरती एकच डोस झालेला आहे. काय रिझल्ट आला हे शेतकऱ्यांची ओळख जाणून घेऊया.
माझे नाव बंडू पवार, तालुका कवठेमहांकाळ, जिल्हा सांगली. आम्ही रामा ॲग्रोचं लिक्विड सोडलेलं आहे. त्याची रिझल्ट 25 दिवस झालं सोडून, त्याचे रिझल्ट चांगले आहेत. फुगवण बिगवण जोरात आहे.
एका डोसमध्ये तुम्हाला डोसमध्ये काय रिझल्ट जाणवला?
एक डोस सोडलेला आहे. सांगायचा विषय असा, आम्ही पहिले रासायनिक खतावर शेती करत होतो. आम्ही हे रामा स्पेशल ऐकून यूट्यूबला बघितलं होतं. आमच्या गावचे ताना शिंगाडे यांच्याकडून आम्ही रामा स्पेशल एक सोडलेला आहे. एक डोस सोडल्याचा रिझल्ट खूप अतिशय चांगला आहे. याची जाडी बिडी खूप चांगली मिळाली आहे.
मी शेतकरी मित्र Rama Agrotech शेतकरी मित्र तानाजी शिंगाडे. मी बंडू पवार यांच्या प्लॉटवरती ऊस पाहण्यासाठी गेलो होतो. ऊस बघितल्यानंतर त्यांना मी सांगितलं की बाबा हा रामा ॲग्रोटेकचं ऊस स्पेशल हे प्रोडक्ट वापरून बघा आणि काय रिझल्ट जाणतोय ते
ऊस स्पेशल सांगा.
सांगा.
प्लॉटला रामा स्पेशल सोडून 20 ते 25 दिवस झालं. त्याचा रिझल्ट अतिशय चांगला आहे आणि फुगवून बिगवून जोरात आहे. रामा स्पेशल सोडल्यामुळं 4 ते 5 कांडी ऊस वाढलेला आहे एका महिन्यात.
एकामध्ये.
आता सध्या ऊस किती महिन्याचा आहे तुमचा?
10 महिने झालं पूर्ण.
शेतकरी मित्रांनो, रामा ॲग्रोटेकचे प्रोडक्ट ज्ञानशक्ती ऊस स्पेशल अतिशय उत्तम रिझल्ट आहे. वाढीसाठी, जाडीसाठी आणि वजन वाढवण्यासाठी या भागातील शेतकरी मित्रांनी जवळ संपर्क साधावा.
शेतकरी मित्रांनो, रामा ॲग्रोटेकचे सर्व प्रोडक्ट आपल्यापाशी उपलब्ध आहेत. ज्या कुणाला शेतकऱ्यांना प्रोडक्ट पाहिजे असेल त्यांनी Rama Agrotech प्रतिनिधी कोकळे, तालुका कवठेमहांकाळ, जिल्हा सांगली यांच्याशी संपर्क साधून त्या प्रोडक्टचा वापर करून घ्यावा व आपली शेती कमी खर्चात जास्त उत्पादन कसे मिळेल याकडे त्यांनी जास्त भर द्यावा.
एक तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.
रामकृष्ण.